तर अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे एका शेतीच्या ठिकाणी. तिथं त्यांचं आपण शेततळ बघूया आणि त्यांनी आंब्याची लागवड केलेली आहे, त्याच्याबद्दल माहिती घेऊया.
हं, शेत. हो,
तर अ, नमस्कार सर, आपली माहिती द्या.
नमस्कार. हो, मी विवेक वसंतराव बिडवई.
ओके.
माझं एकोणसत्तर आर क्षेत्रफळ आहे.
बर.
त्यामध्ये दहा गुंठ्याचं मी हे शेततळं करून घेतलेलं आहे पन्नास टक्के अनुदानावर.
बर.
आणि पहिल्याच वर्षी गा कोई टावल्या गावरान गावरान कोई लावून त्याचे एक वर्षाच्या रोपाला कलमीकरण करून घेतलं.
बर.
स्वतः मला कलमीकरण करता येतं म्हणून मी हे सगळे आंबे जे लावलेले वीस, हे सगळे कलमी केलेले आहे चार प्रकारचे कलमा.
बर. अच्छा.
आणि ते आता तीन वर्षाचे झाडं आहे. मागच्या वर्षी दोन झाडांना फळं आली होती.
बर.
एक बदामाचं फळ एक किलोचं भरलं होतं आणि नीलमचे आठ पा चारशे पाचशे ग्रॅमचं. तर यंदा आता चार सगळ्या फुलांना सगळ्या झाडांना फळं येणार आहे.
तर अ, बर.
बार आम्ही चांगला व्यवस्थित ठेवला आहे. आणि हे शंभर बाय एकशे दहा फूट तळं आहे आणि हे अठ्ठावीस फूट याची खोली आहे.
खोली.
हां, जमीन जमिनीपासून खाली अठ्ठावीस फूट माथेपर्यंत.
बरं बरं. बरं बरं. आणि हे कोणत्या कोणत्या जातीचे आपण आंबे लावलेले आहे?
हे केशर, बदाम, नीलम आणि <clears throat> दशारी चार प्रकार.
बरं बरं. तर सर्वांना तुम्ही म्हणजे गावरान आंब्यालाच अ,
हो, गावरान आंब्यावर कलमीकरण एक वर्षाच्या आत ऑक्टोबरमध्ये करावं लागतं, ते पंधरा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर.
मग तुम्ही याचं कुठं प्रशिक्षण घेतलं होतं का काय?
नाही, माझ्या मित्रानं प्रशिक्षण घेतलं आणि मग त्यानं मला एकदा नेलं शेतात दाखवलं आणि मग आम्ही दोघांनी मिळून केलेलं आहे.
आणि ते सक्सेस पण झालं?
माझा मित्र सक्सेस अतिशय. आता मी तीस काड्या आणल्या होत्या, त्याच्यात वीस काड्या सक्सेस झालेल्या आहे.
बरं बरं.
चार प्रकारचे काड्या, काड्यासुद्धा जवळ नव्हत्या, आता आपल्या घरी काड्या आहे सगळ्या प्रकारच्या.
बरं बरं. आणि याला खर्च किती आला एका कलमेला बनवायला?
नाही, एका कलमीला बनवायला मी स्वतः सगळं केल्यामुळे मला एक रुपयाही खर्च नाही. कोया गावरान गोळा करून आणल्या लोकांच्या आंब्याच्या गावरान कोळी, त्या टाकल्या आणि जूनमध्ये टाकल्या आणि ऑक्टोबरमध्ये बांधलेल्या आहे.
अच्छा.
हां, आता हे झाडं सगळे जे आहे, हे फक्त तीन वर्षाचे, चौथं वर्ष सुरू आहे आता यांचं.
आणि तुम्ही खाली अ, ब- शेतात ऊस आणि हे शेणखत टाकलेलं आहे का?
सगळा ऊस आहे हा. हो, हे शेणखत. आता हा तिर्री झालेली आहे आणि दरवर्षी दहा पंधरा टन ऊस वाढतोय.
हं.
आता मी चौथ्यांदा ऊस ठेवलेला आहे गावामध्ये, म्हणजे एकमेव शेतकरी की चौथ्यांदा ठेवलेलं आहे.
अच्छा. बरं बरं.
मागच्या वर्षी बासष्ट निघाला, यंदा पंच्याहत्तर टन निघाला.
तुमचं वय काय म्हणाले सर?
अरे माझं वय काय, माझं मी तुम्हाला जास्त, तर माझं वय आता अडुसष्ट.
बरं बरं. म्हणजे तुम्ही या वयामध्ये फार अ, चांगल्या प्रकारची शेती करताय.
नाही नाही, चांगल्या प्रकारचे नाही कष्ट.
याच्यावरती काय अ, हे क- अ, जे आलेलं आहे हे?
हा, हे शेवाळा आलेलं आहे बरं का.
अच्छा.
आणि मी हे काय बाई पांढरं दिसतंय ना तुम्हाला, आम्ही आता हे कारण काय मी मासे टाकले होते पण मला नुकसान झालं थोडं.
बरं बरं. बरं.
म्हणजे कसं आहे की ते लोक माशांच्या वेळेस मला पाण्याची गरज जास्त आहे ना, आणि पाणी ते उपसल्याशिवाय मासे निघत नाही.
हं. हं.
तर मी ते गाळ पेरा आहे म्हणून हे बाई, तर मी गाळ काढणार आहे आता.
हं.
हे पूर्ण उपसून पूर्ण स्वच्छ करायचं आहे गाळ काढून, म्हणजे तेवढी आपली खोली उंचल.
आणि याला स्वच्छता किती दिवसाला करावी लागते?
दोन ती तीन वर्षानंतर, आता याला पाच वर्ष झालेले आहे.
बरं. आणि याची कॅपॅसिटी किती आहे?
याची कॅपॅसिटी लिटरमध्ये मला सांगता येणार नाही लिहिलेले, पण माझं हे एकशे बाय दहा शंभर आणि अठ्ठावीस फूट खोल आहे.
बरं बरं. आणि तुमचं एवढ्या
पण ते त्यांच्यापेक्षा निम्म आहे. त्यांची किती सांगितली त्यांच्या निम्म.
बरं बरं. आणि तुम्ही नाही हे जे शेततळ्यावर तुमचं किती क्षेत्रफळ बा बागायती करता तुम्ही?
आता हे दीड एकर बागायती बिगर ड्रीपचं, ड्रीप नुसतं शोभेसाठी आप ठेवलेलं आहे, ड्रीप वापरलं नाही. आणि बोर आहे माझा, तो तो बोरनं भरतो मी, नदीतूनही पाणी नाही. बोर हो, चार महिन्याचे दीड एकरला ओपन पाणी पुरतं आहे.
बरं, मग तुम्हाला उन्हाळ्यात पुरतं काय पाणी?
ओपन भरतो मी दीड एकरला चार महिन्याला, महिन्याला एक पाळी दीड. आणि माझी जमीन पोत चांगला असल्यामुळे, दांड म्हणजे दांड म्हणजे पोत भारी असल्यामुळे,
म्हणजे तुमची चा- म्हणजे बऱ्यापैकी तुमचं पाणी ओलं राहतं बा, भारी असल्यामुळं पीक.
नाही नाही माझी जमीन भारी असल्यामुळे आणि मी हे पाट हे पाहिलं ना, हे पाचट जाळत नाही किंवा त्याची काहीच करीत नाही.
तुम्ही त्याचं शेणखत करता आणि त्याच्यावर पुन्हा शेणखत पण टाकता.
त्याचं शेणखत होतं, हे शेणखत टाकल्यामुळे याचं पूर्ण, आणि ते शेणखत टाकतो, हे पाटाचं खत होतं, माझा निंदणीचा आणि मेहनतीचा खर्च वाचतो.
बरं बरं. म्हणजे त्याने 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 गवतच उगत नाही बा पाचटाने.
पंधरा हजार रुपये मेहनतीला लागले असते. गवतही उगत नाही, या पाष्टाचंही खत होतं फुल, आणि शेणखतामुळे क्वालिटी चांगली राहते.
बरोबर आहे, ठीक आहे. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला हे केला.
चला चला ओके, पुन्हा आपण हा चला ओके ओके.
तर चालेल शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा आता पुन्हा आंबे आल्यावर दाखवतो जाऊ आता त्यांच्याबरोबर आमचा आहेच आंबे निघल्यावर.
तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आणत राहू. बरोबर.
हो, आपले आंबे निघतच.
हो.